नमस्कार. श्रावण महिन्यात काही विशिष्ट उपाय केले जातात, ज्यामुळे आपले आरोग्य आणि समृद्धी वाढते असा विश्वास आहे. येथे काही उपाय दिलेले आहेत. एक. व्रत आणि उपवास. श्रावण महिन्यात उपवास करणे महत्त्वाचे आहे. अनेक जण सोमवारचा उपवास करतात, कारण हा महिना भगवान शिवाच्या उपासनेसाठी विशेष मानला जातो. काही जण शनिवारी देखील उपवास करतात. दोन. पूजा आणि अभिषेक. श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा करणे आणि शिवलिंगावर अभिषेक करणे शुभ मानले जाते. अभिषेकासाठी दूध, पाणी, मध, दही, तूप इत्यादींचा वापर केला जातो. तीन. रुद्राक्ष धारण. रुद्राक्ष धारण केल्याने मानसिक शांतता आणि सता सकारात्मक ऊर्जा मिळते असे मानले जाते. चार. दान. या महिन्यात गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करणे किंवा वस्त्रदान करणे शुभ मानले जाते. पाच. मंत्रजाप. भगवान शिवाचे मंत्रजाप करणे, जसं की ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र या महिन्यात विशेष फलदायी मानले जाते. सहा. गंगाजल. घरात आणि आपल्या शरीरावर गंगाजल शिंपडल्याने शुद्धता आणि पवित्रता प्राप्त होते असे मानले जाते. सात. वायू आणि जल संतुलन. श्रावण महिन्यात पावसामुळे वातावरणात आर्द्रता वाढते, त्यामुळे शरीराचा वात आणि कफ संतुलनाकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. आठ. योग आणि ध्यान. नियमित योग आणि ध्यान करणे आपल्या शरीराला आणि मनाला संतुलित ठेवते. नऊ. शाकाहारी आहार. श्रावण महिन्यात शाकाहारी आहाराचे पालन करणे श्रेयस्कर मानले जाते. त्याबरोबरच तुळशीचे महत्त्व देखील या महिन्यात खूप आहे. घरात तुळशीचे रोप लावणे किंवा त्याची पूजा करणे श्रावण महिन्यात विशेष फलदायी मानले जाते. तुळशीचे पानांचे सेवन आरोग्यासाठीही उत्तम असते. नदी स्नान करणे हे देखील या महिन्यात पवित्र असे मानले जाते. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे या महिन्यात पवित्र मानले जाते, जसे की गंगा, यमुना, नर्मदा, गोदावरी अशा नद्यांमध्ये स्नान केल्याने पापक्षालन होते असा विश्वास आहे. त्यानंतर व्रतकथा. श्रावण महिन्यात श्रावण सोमवार, प्रदोष व्रत, नागपंचमी, रक्षाबंधन आणि जन्माष्टमी यांसारख्या सणांच्या कथा ऐकणे आणि त्यांचे पालन करणे श्रेयस्कर मानले जाते. तसेच शिवमहिमा स्तोत्र. भगवान शिवाची स्तुती करणारे स्तोत्र, जसे की शिवमहिमा स्तोत्र किंवा शिवतांडव स्तोत्र श्रावण महिन्यात पठण केल्यास विशेष फलदायी मानले जाते. त्यासोबतच सादगी आणि सात्विक जीवन. या महिन्यात सादगीने राहणे आणि सात्विक जीवनशैलीचा अंगीकार करणे खूप महत्त्वाचे असे मानले जाते. मद्यपान, मांसाहार, तंबाखू यांचा त्याग करणे श्रे श्रेयस्कर असते. शिवपुराण वाचन. श्रावण महिन्यात शिवपुराणाचे वाचन केल्याने ज्ञान आणि भक्ती वाढते असा विश्वास आहे.
त्याबरोबरच मंगल कार्य. काही लोक या महिन्यात विवाह, गृहप्रवेश यांसारखी मंगल कार्य टाळतात, तर काहींच्या मते हे कार्य शुभ मानले जाते. आपला श्रद्धा आणि परंपरा यावरून हे सगळं अवलंबून असते. तसेच अन्य धार्मिक कार्य, जसे की श्रावण महिन्यात इतर धार्मिक कार्य, कीर्तन, भजन, सत्संग, हवन, यज्ञ इत्यादींसारखे कार्यक्रम आयोजन केल्यास धार्मिक वातावरणाची निर्मिती होते. श्रावण महिन्यात केलेले उपाय हे आपल्या जीवनात सकारात्मकता आणि समृद्धी आणण्यास मदत करतात. धार्मिक आस्था आणि श्रद्धेने केलेले उपाय आपल्या आत्मिक शांती आणि भगवान शिवाच्या कृपेचा लाभ मिळवून देतात. धन्यवाद.